भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर येणार असून बूथ तसंच केंद्र प्रमुखांशी ते चर्चा करणार आहेत.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे बुधवारी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून या दौऱ्यादरम्यान माढा लोकसभा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. दुपारी पंढरपूर येथील दौरा आटपून प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर येतील. दुपारी तीनच्या सुमारास सोलापूर लोकसभा मतदारसंघातील बूथ प्रमुख, केंद्र प्रमुख आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक रंगभवन सभागृहात घेतील, अशी माहिती भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली.
सत्तावीस तारखेला माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचा दौरा आहे. हा दौरा प्रामुख्याने लोकसभा प्रवास म्हणून हा दौरा होतोय. सकाळी पंढरपूर येथे बैठक होईल वॉरियर्सची. त्यानंतर तीन वाजता सोलापूर शहरात त्यांचं आगमन होईल. त्यानंतर एक वॉरियर्सची बैठक होईल. नमो चषकच्या नावनोंदणीचा शुभारंभ होईल. वॉरियर्सची बैठक झाल्यानंतर एक कोर कमिटीची बैठक होईल आणि त्यानंतर साडेदहा वाजता सिद्धेश्वरनी ते मुंबईकडे रवाना होतील. प्रामुख्याने ह्या दौऱ्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्साह आहे की जो लोकप्रवास लोकसभा प्रवास माननीय बावनकुळे साहेबांचा चालू आहे त्या संदर्भात ती कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी येतात. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि लोकसभा जिंकण्याच्या दृष्टीने हा एक महाविजय संकल्प मेळावा असणार आहे. या या मेळाव्याला माननीय बावनकुळे साहेब मार्गदर्शन करणार आहेत.